नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
परमेश्वर सुधाकर सलगर, राहणार कुर्डवाडी. आज पाणी बघण्यासाठी सोमनाथ चव्हाण भाऊला बोलवलं होतं आणि त्यांनी पाण्याचा पॉईंट सांगितलेला आहे.
परमेश्वर सुधाकर सलगर, मुक्काम पोस्ट कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सलगर.
या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी. तर हा प्लॉटिंग पॉईंट आहे. या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, या पॉईंटला आपल्याला दोन ते तीन झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे साठ ते एकशे सत्तर फूट याच्या दरम्यान होईल. आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी दीड ते दोन इंच फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित. या पुढे.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.